नमस्कार, मराठी तडका with solution या आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. थंडी पडलेली आहे आणि आता या कुडकुडत्या थंडीमध्ये आपण चहासोबत किंवा अशीच खाण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवतो. बटाटा भजी, गिलक्याची भजी, मिरचीची भजी. तर त्याच प्रकारे आज मी इथे मस्त भरल्या गिलक्याची भजी बनवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे 5 ते 6 उकडलेले बटाटे घेतलेले आहे, ते व्यवस्थित आता कुस्करून घेऊया. कुस्करल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद, आपल्या आवडीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून व्यवस्थित हे सारण मिक्स करून घ्यायचं आहे. हे सारण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. आता आपण भजीसाठीचं पीठ तयार करून घेणार आहे. त्यासाठी 1 कप बेसन पीठ, पाव कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद आणि आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकून घेऊया. 1 चमचा जिरं, त्यानंतर 1 चमचा ओवा चोळून टाकायचा आहे. वरतून चिमूटभर सोडा टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण व्यवस्थित भजीचं पीठ तयार करून घेणार आहोत. जास्त घट्ट किंवा पातळ नाही, मस्त असं आपलं इथे पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर आता इथे 6 ते 7 गिलके घेतलेले आहेत मी. एकदम कोवळे गिलके आपल्याला इथे घ्यायचे आहे, जेणेकरून आपण तळणार आहोत त्यावेळेस ते आतमधून पण शिजले गेले पाहिजे. आता हे गिलके स्वच्छ धुवून घेतले आणि सर्व गिलक्यांना आता आतमधून कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे संपूर्ण गिलके मी कट करून घेणार आहे. आता गिलके कट करून झालेले आहे, त्यामध्ये आपल्याला आता ते बटाट्याचं सारण व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. इथं संपूर्ण गिलक्यामध्ये हे सारण मी भरून घेणार आहे व्यवस्थित. आणि एक साईडला तेल पण तापवायला ठेवलेलं आहे. इथे बघू शकता संपूर्ण सारण मी गिलक्यामध्ये भरून घेतलेलं आहे. तेल आता तापलेलं आहे. आता या तापलेल्या तेलामध्ये आपल्याला हे गिलके सोडून घ्यायचे आहे. भज्याच्या पिठामध्ये बुडवून घेतलेले आहे. आता हे गिलके सोडून आपण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. मस्त कुरकुरीत असे भरल्या गिलक्याची भजी आपण तयार करणार आहोत. मंद आचेवर आपले कुरकुरीत भजी छान असे तयार झालेले आहेत. ते बघू शकता मस्त असे भरल्या गिलक्याची भजी आपली तयार आहेत. चला तर मग माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.